सांगलीच्या पहिलवानाला दिल्लीत पाठवा असं आवाहन करत uddhav thackeray यांनी chandrahar patil यांची सांगली लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीस ला लोकसभेसाठी उमेदवारीची घोषणा केली होती. ठाकरे यावेळी म्हणाले की गद्दार आमचा पक्ष सोडून जात आहेत आणि मर्द पैलवान आमच्याकडे येत आहेत, पण आता हे मर्द पैलवानच गद्दारांच्या गटात जाण्याच्या वाटेवर आहेत अशा चर्चा कालपासून सुरू झाल्यात. पण नेमकं कारण काय? chandrahar patil शिंदेंच्या सेनेच्या वाटेवर का आहेत? ते खरंच शिंदे गटात जाणार का? महाराष्ट्राचं राजकारण कसं ढवळून निघालंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Shiv Sena Uddhav Thackeray या पक्षासाठी एक गंभीर राजकीय स्थिती समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण कोकण आणि मुंबई पाठोपाठ आता पश्चिम महाराष्ट्रातही या पक्षाला धक्का बसण्याची चिन्ह आहेत. कारण सांगली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवलेले chandrahar patil आता पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार chandrahar patil हे येत्या सोमवारी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. ही माहिती स्वतः राज्याचे मंत्री sanjay shirsat यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केली आहे. एवढंच नाही तर शिरसाट यांनी थेट अशा शब्दात आव्हान दिलंय की हा प्रवेश थांबवून दाखवा. chandrahar patil हे सांगली परिसरातील सामाजिक व क्रीडा क्षेत्रात सक्रिय असलेले आणि लोकप्रिय असलेले व्यक्तिमत्व आहे. विशेष करून ग्रामीण भागात त्यांचा मजबूत जनाधार मानला जातो. जरी ते लोकसभेत पराभूत झाले असले आणि शिवाय त्यांचं डिपॉझिटही जप्त झालं असलं तरीही त्यांचं ठाकरे गटातून बाहेर पडणं केवळ सांगलीसाठीच नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी एक राजकीय संकेत म्हणून पाहिलं जातं. म्हणजे फक्त सत्ता असं नाही तर त्यांची जनतेत आणि ग्रामीण भागात ते लोकप्रिय आहेत आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेत त्यांची चांगलीच पकड आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना सध्या अनेक राजकीय आव्हानांशी सामना करतेय. यामध्ये पक्षातील गटबाजी, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि प्रस्थापित नेत्यांचा पक्षांतराचा कल या मुद्द्यांचा समावेश आहे. sanjay shirsat यांनी chandrahar patil यांच्या प्रवेशाची घोषणा करताना दिलेलं थांबवून दाखवा हे आवाहन अनेक अर्थांनी महत्त्वाचं मानलं जाते. हे फक्त राजकीय डावपेचांचे संकेत नाहीयेत तर आगामी निवडणुकांसाठी शिंदे गट कशी रणनीती आखत आहे यावरही प्रकाश टाकतंय असं म्हणायला हरकत नाही. दोन हजार चोवीसच्या सांगली लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत खळबळ माजली होती, कारण uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने अचानक chandrahar patil यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे काँग्रेसमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली. सांगलीसाठी काँग्रेसकडून इच्छुक असलेले विशाल पाटील हे दिग्गज नेते वसंतराव पाटील यांचे नातू. त्यांनी या मतदारसंघासाठी अनेक वर्ष काम केलं असून काँग्रेसमधील स्थानिक पातळीवर त्यांचा भक्कम जनाधार आहे. त्यामुळेच chandrahar patil यांची उमेदवारी जाहीर होताच विशाल पाटील यांची राजकीय अडचण वाढली होती. विशाल पाटील जलसंपदा राज्यमंत्री विश्वजित कदम आणि अन्य काँग्रेस नेत्यांनी uddhav thackeray यांच्याशी थेट संपर्क साधत ही उमेदवारी मागे घेण्याची विनंती केली होती. त्यांना आशा होती की आघाडीतील समन्वय आणि संवादाच्या आधारे उमेदवार बदलला जाईल. पण खासदार sanjay raut हे chandrahar patil यांच्या उमेदवारीवर ठाम राहिले. त्यांनी पाटील यांना मैदानात उतरवण्यासाठी पक्षात आतूनही पाठिंबा मिळवला आणि बाहेरही chandrahar patil हे जमिनीवरचं नाव असल्याचं ठासून सांगितलं. या सर्व पार्श्वभूमीवर विशाल पाटील यांनी महाविकास आघाडीतून नाराजी व्यक्त करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. हा निर्णय सांगलीतील राजकारणाला नवं वळण देणारा ठरला. विशाल पाटील हे स्थानिक पातळीवर प्रभावी आहेत आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं मोठं नेटवर्क आहे. सांगली लोकसभेच्या रणधुमाळीत तिरंगी लढत रंगली. अपक्ष उमेदवार विशाल पाटील, uddhav thackeray गटाचे chandrahar patil आणि भाजपचे माजी खासदार संजय पाटील यांच्यात चुरशीची लढत झाली आणि विशाल पाटील विजयी ठरले. ही लढत केवळ निकालापुरती नव्हती, तर महाविकास आघाडीतल्या विसंवादाचं जिवंत उदाहरण होतं. विशेष म्हणजे chandrahar patil यांना फक्त साठ हजार आठशे साठ मतं मिळाली आणि शेवटी त्यांचं डिपॉझिटही जप्त झालं. uddhav thackeray आणि sanjay raut यांनी त्यांच्या उमेदवारीसाठी काँग्रेससोबत थेट संघर्ष पुकारला होता. काँग्रेसचे इच्छुक विशाल पाटील नाराज झाले आणि त्यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला होता. पण आता परिस्थितीने वेगळंच वळण घेतलंय. ज्यांच्यासाठी uddhav thackeray आणि sanjay raut यांनी आघाडीतील समन्वय धोक्यात घातलं, तेच chandrahar patil आता ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकण्याच्या तयारीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नऊ जून म्हणजेच सोमवारी chandrahar patil हे eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. राज्याचे मंत्री sanjay shirsat यांनी या प्रवेशाविषयी बोलताना ठाकरेंच्या शिवसेनेला थेट आव्हान दिलंय, हिंमत असेल तर हा प्रवेश थांबवून दाखवा. राजकारणात काही भेटी उघड असतात, काही ठरलेल्या तर काही फक्त औपचारिक. पण या भेटींच्या छायेत अनेकदा मोठे निर्णय आकार घेत असतात. डबल महाराष्ट्र केसरी असलेले chandrahar patil यांच्याबाबत सध्या असंच काहीसं घडताना दिसतंय. सव्वीस एप्रिल रोजी chandrahar patil यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांची कुडाळ येथे गुपित भेट घेतली. ही भेट मंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने घडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आणि मग तेव्हापासूनच एक चर्चा रंगू लागली की पाटील आता शिंदे गटात जाणार आहेत. त्यासाठी नेमकी कारणं काय असतील, म्हणजे chandrahar patil शिंदेच्या सेनेत का जातील? तर पहिलं कारण म्हणजे सामाजिक आणि क्रीडाविषयक कार्यासाठी अधिक संधी. chandrahar patil यांनी त्यांच्या राजकीय निर्णयामागं क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात अधिक प्रभावीपणे काम करण्याची इच्छा त्यांच्या मनात असू शकते. भविष्याचा विचार केल्यास क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रासाठी काम करण्यासाठी सरकारची गरज लागते हे पाटील यांना कळलं असेल आणि म्हणूनच ते शिंदेंच्या सेनेच्या वाटेवर असतील असं बोललं जातंय. दुसरं कारण म्हणजे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीचा प्रभाव. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने chandrahar patil आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घडली. या भेटीमुळे chandrahar patil यांच्या निर्णय प्रक्रियेला गती मिळाली असं बोललं जाते. तिसरं कारण म्हणजे भविष्यकालीन राजकीय स्थिरता. chandrahar patil यांनी आपल्या निर्णयामागं भविष्यातील राजकीय स्थिरता आणि विकासाच्या दृष्टीने विचार केला आहे. त्यांनी uddhav thackeray यांच्याशी असलेल्या संबंधांना महत्त्व दिलं, परंतु भविष्यातील गरजांनुसार निर्णय घेतले. या कारणांमुळे chandrahar patil सत्तेत जायचा विचार करत असतील अशा चर्चा आहेत. सध्या महाराष्ट्रात जे काही सुरू आहे त्याला निव्वळ राजकारण म्हणणं कठीण झालंय. पक्ष, विचारधारा, निष्ठा या सगळ्यांची विक्री जणू मोकळ्या बाजारात सुरू आहे. कालपर्यंत ज्या नेतृत्वासाठी लढायचं ठरवलं होतं त्याच नेतृत्वाविरोधात आज उभं राहण्याची तयारी सुरू आहे. पद, सत्ता आणि तिकीट यांच्या बदल्यात तत्व, नैतिकता आणि संघर्ष हे शब्द कोरडे झाल्यासारखे वाटतात. सत्तेसाठी एका गटात असलेले पुढारी निवडणुकीत हरल्यानंतर दुसऱ्या गटात शिरताना कोणताही संकोच करत नाहीयेत आणि आश्चर्य म्हणजे ते याला जनहित असं लेबल लावतायत. राजकारणात मतभेद असायला हवेत, पण नैतिक अधपतनाला जर मतांचा आधार दिला गेला तर लोकशाहीचं मोठं नुकसान होतं आणि सर्वात मोठं नुकसान होतं सामान्य जनतेचं, जी खरं तर हक्कासाठी मतदान करते पण निकालात सौदे पाहते. आणि या सर्वावरून राज्यात घाणेरडं राजकारण सुरू झालंय अशा चर्चा आहेत. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? खरंच राज्यातलं राजकारण ढवळून निघालंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.